नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. आजचा विषय आहे केस गळती. केस गळतीची मुख्य कारणे आपण जाणून घेऊया. नंबर एक कारण, केस गळती हे हार्ड वॉटरमुळे होते. नंबर दोन, केस गळती केस धुताना जोरजोराने केस घासून केस धुतल्यानेही केस गळती होते. नंबर तिसरं कारण, आंघोळीच्या वेळेस केस ओले असताना केस जोरजोराने घासून झटकून पुसल्यानेही केस गळती होते. केसांना तेल लावण्या ता केसांना तेल लावल्याबरोबर केस गळती, केस लगेच विचरणे याने सुद्धा केस गळती होते. हे आहेत केस गळतीचे मुख्य पाच कारणे. सहावं कारण, ओल्या केसांना ओले केस असताना केस विचरणे हे सुद्धा केस गळतीचे कारण बनू शकतं. नंबर सातवं कारण, केस सतत धुल्यानेही केस गळती होते. नंबर सातवं कारण, केसांना सतत कलर करण्याने सुद्धा केस गळती होते. केस सुकवण्यासाठी हेअर ड्रायरचा वापर करणे हे सुद्धा केस गळतीचे कारण होऊ शकते. केस केस सुकवण्यासाठी केस केस स्ट्रेट करण्यासाठी स्ट्रेटनरचा वापर करणे हे सुद्धा केस गळतीचे कारण बनू शकतं. केसांची मुळे हे खूप नाजूक असतात, त्यामुळे केसांना हळुवारपणे हाताळणे गरजेचे असते. केस हे आपल्या सौंदर्याचा भाग आहे, म्हणून त्याचा त्याला जपणे सुद्धा तेवढेच गरजेचे आहे. हलगर्जीपणामुळे केस गळतीला सुरुवात होते, त्यामुळे वेळीच त्यांच्याकडे लक्ष देणे गरजेचे असते. केसांची काळजी घेणे वेळीच हे योग्य आहे. त्यासाठी वेळोवेळी केसाकडे लक्ष देणं खूप गरजेचे असते. म्हणून मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्यावर उपाय सांगणार आहे. त्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला पे प्रेस करा. धन्यवाद.